गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी परिसरात चोरांचा सुळसुळाट सुरूच असून घरफोडीनंतर आता चोरांचा मोर्चा धार्मिक स्थळांकडे वळालेला दिसतोय. कोल्हापुरातील हुपरी पोलीस ठाणे हद्दीतील रेंदाळ येथील हजरत वल्ली शेर अली बाबा दर्ग्याच्या घुमटावरील कळसावरच चोरांनी डल्ला मारल्याची घटना आज मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास घडली. रेंदाळ येथील भर चौकात असणाऱ्या हजरत शेर अली दर्ग्याच्या घुमटावरील सुमारे नऊ किलो चांदीच्या कळसाची मध्यरात्री चोरी झाली. चोरट्यांनी सुरक्षेसाठी असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या वायरी कट करून ही चोरी केली. आज सकाळी दर्ग्याचे ट्रस्टी रशीद मुजावर हे दर्ग्यामध्ये दर्शनासाठी आले असता दर्ग्याच्या घुमटावरील चांदीच्या कळसाची चोरी झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तात्काळ हुपरी पोलिसांना कळवलं. हुपरी पोलीस घटनास्थळी धाव घेऊन ठसे तज्ज्ञांना आणि श्वान पथकालाही पाचारण करण्यात आलं. मात्र चोरीचा माग लागला नाही. दर्ग्यावरील घुमटाच्या कळसाची चोरी झाल्याची बातमी वाऱ्यासारखी हुपरी परिसरात पसरली. काही दिवसांपूर्वी हुपरी चोरट्यांनी घरफोडी करत लाखोंच्या चांदीच्या दागिन्यांसह चांदीचं मटेरियल चोरल्याची घटना ताजी असतानाच आज रेंदाळ येथील दर्ग्याच्या घुमटावरील चांदीचा कळसच चोरून नेल्याने चोरांचा घरफोडीनंतर आता धार्मिक स्थळांकडे मोर्चा वळला की काय अशी चर्चा हुपरी परिसरात होत आहे. हुपरी परिसरात वाढलेल्या चोऱ्यांमुळे नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. तर कोल्हापूर कात्यायनी मंदिरातही देवीच्या अंगावरील दागिन्यांची चोरी झाल्याने कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडाली. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.